आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये नोकरीस असलेले पोलीस अंमलदार सोमनाथ काशीनाथ फापाळे या पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह तळोजा येथील खाडीमध्ये मिळून आलाय. त्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अंमलदार सोमनाथ फापाळे हे रबाळे पोलीस ठाण्यामध्ये कर्तव्यावर होते. 4 सप्टेंबरला झोन 1 स्ट्रायकिंगच्या गाडीवर वाशी येथे आपलं कर्तव्य बजावत असताना ते 5 सप्टेंबरच्या सकाळी 7:30च्या दरम्यान कुणालाही काहीही न सांगता अचानक निघून गेले. याबाबत वाशी पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी देखील मोठी शोधाशोध केली, मात्र पोलीस अंमलदार सोमनाथ फापाळे यांचा शोध लागत नव्हता. तर अखेर 23 सप्टेंबर 2025ला दुपारच्या दरम्यान त्यांचा मृतदेह कळंबोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मार्बल मार्केट बाजूच्या खाडीत आढळून आलाय. याबाबत अधिक तपास कळंबोली पोलीस करतायत. मयत सोमनाथ फापाळे यांच्या गावी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले गेलेत. या घटनेमुळे परिसरासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. Sanket Avari, C news Marathi, Akole. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.